आपण स्वयंपाक बनवताना शक्यतो भाजी फोडणी टाकताना, शिजवताना गॅस खूप खराब होतो. कारण आपण फोडणी झाल्यावर तो चमचा तो गॅसवर ठेवतो, त्यामुळे गॅसवर खूप तेलकट डाग पडतात. त्यामुळे ते स्वच्छ करताना आपला बराच वेळ जातो. त्यासाठी फोडणी दिलेला चमचा गॅसवर न ठेवता एखाद्या डिशमध्ये ठेवावा. टीप दुसरी, भाजीला फोडणी दिल्यावर त्यात पाणी ओततो तेव्हा एकदम फोडणी बाहेर येते, त्यावेळी त्यावर पटकन झाकण टाकावं, म्हणजे कढईतील तेल बाहेर गॅसवर पडणार नाही आणि फोडणी दिलेला तेलकटपणाही किचन स्टाईलवर होणार नाही. टीप तिसरी, कडधान्य म्हणजेच वाळवलेली चवळी, मूग, मटकी यासारखे धान्य आदल्या दिवशी रात्री भिजत घालावे, म्हणजे दुसऱ्या दिवशी शिजवताना लवकर शिजतात आणि गॅसची बचत होते, तसेच वेळही वाचतो. टीप चौथी, तळलेले पदार्थ आपण तेलातून बाहेर काढतो आणि तसेच डिशमध्ये ठेवतो. त्यामुळे त्या डिशमध्ये खाली तेल जमा होते आणि त्या पदार्थाला खालच्या बाजूला जास्त तेलकटपणा येतो. त्यामुळे तळलेले पदार्थ डिशमध्ये न काढता चाळणीवर काढावे, म्हणजे तेल चाळणीमध्ये न साठता खाली निघून जाईल. टीप पाचवी, चपाती करताना चपाती लाटण्यासाठी आपण मोठ्या पिठाच्या डब्यातून पीठ घेतो. ते पीठ घेण्यासाठी एखादा छोटा पसरट डबा करावा. याने मोठ्या पिठाच्या डब्याला हात लागणार नाही आणि तो डबा खराब होणार नाही. टीप सहावी, चहा केल्यानंतर चहाचे भांडे लगेच स्वच्छ करावे किंवा त्यामध्ये पाणी ओतून ठेवावे. जर चहाचं भांडं जास्त वेळ तसंच राहिलं तर ते घासताना जास्त मेहनत घ्यावी लागते. टीप सातवी, आपण चपाती केली की लगेच चपातीच्या डब्यामध्ये ठेवली तर चपाती खालच्या बाजूने पूर्ण ओली झालेली असते. त्यामुळे चपाती भाजून झाल्यानंतर लगेच डब्यामध्ये न ठेवता थंड होईपर्यंत एखाद्या चाळणीवर ठेवावी किंवा एखाद्या सुती कापडावर ठेवावी. याने चपातीला आणि भांड्याला पाणी सुटणार नाही आणि चपाती ओली होणार नाही.
टीप आठवी, उन्हाळ्याच्या दिवसात जर दूध खराब होत असेल आणि घरात फ्रीज नसेल तर दुधाचं भांडं एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये भांडं ठेवून द्यावं आणि ते दुधाचे भांडे हवेशीर ठेवावे किंवा जर फॅन चालू असेल तर तिथे ठेवावे, याने दूध खराब होत नाही. टीप नववी, रिकाम्या झालेल्या पाण्याच्या बॉटल्स इकडे तिकडे न टाकता त्या आडव्या कट करून त्यामध्ये छोटी छोटी फुलांची रोपटी किंवा वेल लावू शकता किंवा त्यामध्ये पाणी ठेवून ते झाडाला बांधून ठेवले तर पक्ष्यांची तहान भागेल. टीप दहावी, भांडी घासण्याची घासणी आपण भांडी घासून झाल्यानंतर तशीच साबणाच्या डब्यामध्ये टाकतो. याने साबणाच्या डब्यामध्ये पाणी जास्त आणि साबण विरघळतो. त्यामुळे भांडी घासून झाल्यानंतर भांड्याची घासणी स्वच्छ धुवून पिळून सुकत ठेवावी.